आदरणीय स्वामीभक्त रा.य. परांजपे लिखित स्वामीस्वरूपानंद-जीवन चरित्र आणि तत्वज्ञान या ग्रंथातील काही भागांचं वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया यातील प्रकरण दहावं, प्रासंगिक उपदेश किंवा शंका समाधान याचा भाग पहिला. स्वामींकडे येणाऱ्या मंडळींमध्ये पुष्कळ भाविक मंडळी असतात. त्यांची श्रद्धा अशी असते की स्वामींचं दर्शन घेतलं म्हणजे आपलं सर्व प्रकारे कल्याण होईल. तसंच काहींना आपल्या उपास्य देवतेचं दर्शन झाल्याचं समाधान वाटतं, म्हणूनही ते मधून मधून दर्शनाला येत असतात. काही आपल्या सद्गुरू महाराजांच्या सहवासाचं आणि दर्शनाचं सुखच अनुभवायला मिळतं म्हणून ते स्वामींच्या भेटीला येत असतात. इतरही पारमार्थिक प्रवृत्तीचे किंवा संसारात गांजलेले लोक स्वामींच्या भेटीला येत असतात. काही जिज्ञासू असतात, त्यांना स्वामींनी आपल्या शंका दूर कराव्या, काही मार्गदर्शन करावं असं वाटत असतं. स्वामींच्या जवळ गेल्यानं अशा सर्वांचेच उद्देश सफल होत असतात. ज्यांना शंका असतात त्या दूर होतात आणि साधकांना उत्तम मार्गदर्शनही होतं. हे कार्य स्वामी इतक्या हळुवारपणे, सहज सुलभतेनं, प्रसन्न मनानं आणि चर्चेचा घोळ न घालता किती अल्पावधीत करतात हे पाहिलं म्हणजे त्यांच्या अलौकिकतेची साक्ष पटते. स्वामींची प्रकृती पाहिली तर ती इतकी क्षीण आहे की दीर्घकाळ चर्चा करून समाधान करण्याची पद्धती त्यांना मुळीच झेपण्यासारखी नाही. परंतु कोणी तार्किक येवो किंवा एखादा मंदबुद्धी जिज्ञासू येवो, दोघांचंही समाधान ते तितक्याच सहजतेनं करू शकतात. याचं कारण कुणाला काय पाहिजे हे चटकन त्यांच्या ध्यानात येत असतं. डॉक्टरला जसं रोगाचं निदान झालं म्हणजे उपचार करण्याला वेळ लागत नाही, तसंच हे आहे. कधी दोन शब्द बोलूनही ते समाधान करतात किंवा त्याच्या पुष्ट्यर्थ संग्रही असलेल्या ग्रंथातील एखादं पान उघडून वाचावयाला सांगतात. त्या वाचनात त्या व्यक्तीला असलेलं उत्तर हटकून मिळतंच आणि त्यांचं समाधान होतं. त्यांच्याकडे जाणाऱ्या बहुतेक व्यक्तींना हा अनुभव आहे. अनेकांच्या अनेक शंका असतात आणि त्यांचं अनेक प्रकारे समाधान स्वामींकडून केलं जातं. तथापि यापैकी कित्येक शंका सार्वजनिक स्वरूपाच्या म्हणजे पुष्कळांना समान अशा असतात.
अशा वेळी स्वामी स्वतः उत्तरं न देता काही सद्ग्रंथातील उतारे वाचावयास देतात. अशांपैकी काही शंका आणि त्यांची उत्तरं स्वामींनी कोणत्या ग्रंथातील उतारे वाचावयास सांगून दिली ते सर्वांच्या उपयोगाकरता या प्रकरणात दिलं आहे. स्वामींनी वाचावयास सांगितलेला मजकूर हा जणू स्वामीच आपल्याला उपदेश करीत आहेत या भावनेतून वाचणारा वाचित असतो. लिहिणारा कोण याच्याशी त्याला कर्तव्य नसतं, त्यामुळे त्यावर तो तर्क कुतर्क लढवीत बसत नाही आणि त्याचं समाधान चटकन होतं. वाचकांनीही त्याच दृष्टिकोनातून ते वाचणं अवश्य आहे, कारण स्वामी या विचारांशी सहमत असल्याशिवाय ते दुसऱ्याला वाचावयाला देणं शक्य नाही. अशा प्रकारे प्रसंगोपात स्वामींनी वाचावयाला दिलेला मजकूर कोणत्या ग्रंथातून किंवा पुस्तकातून घेतला आहे त्याचा उल्लेख तो उतारा देऊन करीत आहे. त्याचप्रमाणे कोणत्या प्रसंगानं सदर उतारा स्वामींनी वाचावयास दिला तोही प्रसंग प्रारंभी देत आहे. व्यक्तीचं नाव देणं आवश्यक नसल्यानं आणि ते प्रकट करणं युक्त नसल्यानं व्यक्तींचा नामनिर्देश न करताच वर्णन दिलं आहे. स्वामी एखादा उतारा वाचावयास देतात तेव्हा एखादा जवळ असलेला ग्रंथ घेतात किंवा कपाटातील एखादा ग्रंथ काढून आणतात आणि त्यांना जो मजकूर वाचावयास द्यावयाचा असेल तोच भाग अगदी नेमका ते पुस्तक उघडतात तिथं मिळतो. अगदी क्वचितच एखादं पान मागे पुढे होईल. पान उघडून लगेच ठराविक परिच्छेदावर बोट ठेवून इथून वाचा म्हणून ते म्हणतात. नेमका भाग काढण्याची त्यांची हातोटी फारच विलक्षण वाटते. यात काही सिद्धी किंवा चमत्कार नसून त्यांची स्मरणशक्तीच एवढी तल्लख आहे असं मला वाटतं. आता उद्याच्या भागात आपण ते प्रसंग आणि ते त्या व्यक्तीला वाचावयाला सांगितलेले उतारे यांचं वाचन ऐकूया. आज इथंच थांबूया. श्रीमत सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.